विकास फक्त संदीपान भुमरेच्या परिवाराचा झाला, येवन त्यांच्या कार्यकर्त्याचा सुद्धा नाही झाला.
बर.
आणि भारतीय जनता पार्टीने तर फार ते नगराध्यक्षाला त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय केलं ते सगळ्या संपूर्ण पैठणच्या जनतेला माहिती. अशा पद्धतीने ते लाडकी बहीणचा या ठिकाणी इफेक्ट होणार नाही. सर्व लाडक्या बहिणी सुद्धा आमच्या सोबत आहे. आणि या पैठण नगरीमध्ये भुमरेंचं सीट तर मी म्हणतो 3 नाही 4 नंबरला राहू शकतो.
आज नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. काही तासांमध्येच या ज्या प्रचाराच्या तोफा आहेत त्या थंडावणार आहेत. मी सध्या पैठणमध्ये आहे आणि पैठणमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार दत्ता गोरडे आपल्या सोबत आहेत. आज शेवटचा दिवस आहे, कशा प्रकारे प्रचार सुरू होता आणि काय अपेक्षा आहे तुम्हाला? तुम्ही जर फिरलं शहर तर?
हे बघा, यावेळेसची पैठण शहरातली ही निवडणूक फार आगळी वेगळी निवडणूक आहे. कारण या पिता पुत्रांनी पालकमंत्री झाल्यापासून ते आजपर्यंत जो या पैठण नगरीमध्ये दहशतवाद फोफावलेला आहे, त्यामुळं जनतेच्या मनात एकच आहे की यांना रोखायचं असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अपर्णा दत्ताभाऊ पाटील गोरडे यांनाच निवडून दिलं पाहिजे, हे लोकांच्या मनोमन भिनलेलं आहे.
बर.
त्यामुळं ही नगरपालिकेची निवडणूक परवा निकाल लागल्यानंतर एकतर्फी झालेली आपल्याला दिसेल.
बर. तुम्ही शिवसेनेवर हे करताय, भाजप सुद्धा आता मैदानात आहे. आज मुख्यमंत्री शहरात होते, मुख्यमंत्री म्हणताय की आम्ही नगर परिषदेमध्ये विकास केलाय, शिवसेना म्हणते आम्ही केलाय. नेमका कोणी केलाय, काय कमी पडले?
हे बघा, ज्यांची सत्ता आहे ते निधी आणण्यामध्ये यशस्वी झालेले, पण त्या निधीचा विनियोग त्यांनी 80% या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे. मग ते भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या कार्यकाळातला असो किंवा या 4 वर्षामध्ये या पिता पुत्रांनी केलेला भ्रष्टाचार मी पहिल्यापासून सांगतोय.
बर.
यांनी CCTV कॅमेरे 4 कोटीचे बसवले, एकही कॅमेरा लावल्यापासून ते आजपर्यंत चालू झालेलं नाहीये.
बर.
दुसरं, पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये 55 कोटीची योजना आहे, त्या योजनेत दुरुस्तीच्या नावावर 11 कोटी रुपये, तिची कुठेही दुरुस्ती झालेली नाही. ज्या पाईपलाईननी खोदकाम झालं कॉन्क्रीट रस्त्याचं, त्याला दुरुस्तीसाठी 11 कोटी रुपयाची तरतूद आहे आणि पाईप टाकण्यासाठी 6 कोटीची तरतूद आहे.
बर.
या ठिकाणी <clears throat> street light pole बसवण्यात आले. मी म्हणतो 100 करोड रुपयाचं खर्च स्ट्रीट लाईटच्या पोलवर करण्यात आला.
बर.
एवढ्या खर्चामध्ये प्रत्येक प्रॉपर्टीवर 4-4 लाईट बसवता आले असते स्ट्रीट लाईट.
बर.
इतका मोठा खर्च करून काहीच फायदा नाही. अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहे. आणि तुम्ही प्रभाग 11, 12, 10, 8, 9 या प्रभागात जर गेले, आता हे इकडचे जे प्रभाग आहे, आता आपण जिथं बसलो हे आमचे प्रभाग होते, त्या प्रभागामध्ये आजही पायी चालता येत नाही.
बर. बर.
आम्ही प्रचार करत असताना बघितलं तर आम्हाला पायी चालता येईना, अशी अवस्था या पैठण नगरीची उदासीन.
मग विकास कोणाचा झालाय? ते दोघेही म्हणतात विकास झालाय.
विकास फक्त संदीपान भुमरेच्या परिवाराचा झाला, येवन त्यांच्या कार्यकर्त्याचा सुद्धा नाही झाला.
बर.
आणि भारतीय जनता पार्टीने तर फार ते नगराध्यक्षाला त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय केलं ते सगळ्या संपूर्ण पैठणच्या जनतेला माहिती आहे.
बरं, तुम्ही सर्वसामान्यामध्ये फिरताय वगैरे, तुम्हाला काय अशा समस्या जाणवतात ज्या खूप गरजेच्या आहेत?
हे बघा, आम्ही सगळ्यापेक्षा वेगळी प्रचार यंत्रणा ह्यावेळेस केली.
बर.
पहिले कोणालाही 25 सीट या ठिकाणी मिळाली नाही. 100% सीट भरण्याचं काम फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलेलं आहे.
बर.
दुसरं, आम्ही पहिल्यापासून आमच्या उमेदवारी छाननीमध्ये अंतिम झाल्यानंतर प्रत्येक उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार व मी स्वतः या ठिकाणी पैठण शहरातील प्रत्येक घरोघर म्हणजे 37,000 मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल याकडेच आम्ही या ठिकाणी फोकस केलेला आहे.
बर.
आणि आज तुम्ही बघताय मी आज घरी शांतपणे बसलेलो आहे. म्हणजे कालपर्यंत आम्ही 37,000 मतदारांशी या ठिकाणी संपर्क करून आजचं जे उद्याची स्ट्रॅटजी आहे आमची मतदानाची ती आखण्यासाठी आम्ही या ठिकाणी बैठकीला बसलो आणि त्यात तुम्ही समजा आज या ठिकाणी आलेले आहे.
बरोबर. जे भुमरे आहेत आमदार, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मी 20,000 बाहेरून मतदान आणले, पण नंतर ते बोलले होते की शहरातले बाहेर गेलेले मतदान मी वापस आणले. तशा प्रकारचे पुन्हा घडू शकतं का?
कुठलेही असो, शेवटी करोडो रुपये खर्च करून मतदार या ठिकाणी आणावं लागला का नाही लागला, मग ते डुप्लिकेट असो का इथले स्थलांतरित असो, शेवटी त्यांना आणायचं म्हणजे काय खर्च किती झाला असेल, करोडो अब्ज रुपयामध्ये खर्च केला. आणि आता या शहरामध्ये त्यांचा माझ्यावर असणारा एकच आरोप आहे की यांनी यांच्या कार्यकाळामध्ये नळपट्टी वाढवली होती, मी नगराध्यक्ष असताना, परंतु त्यावेळेस पाणी पुरवठा योजनेसाठी नळपट्टी 1800 ते 2200 असणं गरजेचं होतं.
बर. बर.
आता जी पाणी पुरवठा योजना मंजूर झाली याच्यात त्यांच्या भुमरेंनी मंजूर करून आणली, याच्यात 1800 कोटी 1800च पाणीपट्टी दाखवलेली आहे, त्यामुळेच ती पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे. आणि आता पाणी पुरवठा योजना मंजूर असल्यामुळं यावेळेसच्या आमच्या उच्चनाम्यामध्ये आम्ही पाणी पुरवठा हा मोफत केला जाईल, नळपट्टी कुठलीही आकारल्या जाणार नाही. 350 स्क्वेअर फीटापर्यंत म्हणजे जवळपास जे घरकुल देत आहे शासन त्याला 350 स्क्वेअर फीटाची मर्यादा आहे आणि 350 स्क्वेअर फीटापर्यंत मालमत्ता कर सुद्धा त्या गोरगरीब नागरिकांना आम्ही माफ करणार आहे किंवा त्यांना शुल्क आकारणार नाही.
बर. हां.
आणि राहिला प्रश्न पाण्याचा, भुमरे सांगतायत की आम्ही 24 तास पैठण शहराला पाणी देऊ, हे 1.5 वर्षापासून ते सांगतायत.
बर.
परंतु मी कालच्या बाईटमध्ये म्हणलो की त्यांना कळालं पाहिजे की 35 वर्ष ज्या जनतेने त्यांना आमदार केलं, खासदार केलं, त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये आजही पाणी पुरवठा होत नाहीये. जालना पाईपलाईनवर जे लिकेज आहे त्या लिकेजवर पाचोडच्या लोकांना पाणी भरावं लागतं. यांच्या तिथं लॉन्स आहे एक मंगल कार्यालय, त्याला सुद्धा जालना पाईपलाईन मधून पाणी आहे.
बर. बर.
त्यांच्या घरी जालना पाईपलाईन मधून पाणी आहे पाचोडच्या.
बर.
परंतु पाचोड नगरीतील नागरिकांना वालवर पाणी भरावं लागतं जालना पाईपलाईनच्या, अशी अवस्था यांची.
बरं. बरं, आम्ही जेव्हा सर्वसामान्यांचे मतं घेतले तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की अजूनही शहराला स्वच्छ पाणी दररोज मिळत नाहीये. एकीकडे धरण आहे तुमच्याकडे पण पाणी मिळत नाही, अस्वच्छता आहे, जे वारकरी येतात त्यांना मुताऱ्या नाहीत. म्हणजे या सगळ्यामागे भाजप कमी पडलं, शिवसेना पडली का कोणाचा दोष आहे, का नागरिकांचा दोष आहे?
4 वर्षामध्ये तर भुमरेच या ठिकाणचा कारभार बघताय, ते असतील किंवा त्यांचा मुलगा असेल, एकही दिवस ब्लिचिंग आलम न म्हणजे ब्लिचिंग आलम शुद्ध पाणी करण्यासाठी या ठिकाणी फिल्टर प्लांटवर वापरलं जातं.
बर.
त्यांना त्याची माहिती आहे का नाही आहे मला काही सांगता येणार नाही, परंतु 4 वर्षापासून अशुद्ध पाणी हे पैठण शहर ला या ठिकाणी दिल्या जातं हे मी 100% सांगू शकतो.
बरं.
या पैठण नगरीमध्ये महापूर आला, महापुरामध्ये अत्यंत भयानक नुकसान व्यापारी बांधवाचं व या ठिकाणच्या सखोल भागामध्ये राहणाऱ्या रहिवाशांचं भयानक नुकसान झालं. त्यांना आजपर्यंत एकही रुपयाचा मोबदला मिळाला नाही. परंतु त्यांनी निवडणूक होती त्यामुळं या शहरामध्ये हजारो लोकांचे फॉर्म भरून घेतले की आम्ही तुम्हाला अनुदान मिळवून देऊ. आता जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या पतीनेच शहरभर फॉर्म भरले. मी त्याच वेळेस लोकांना सांगितलं की हे अनुदान 1 रुपया देणार नाही, तुम्ही फॉर्म भरायला त्या लोकांचे 200-200 300-300 रुपये खर्च झाला, आता ते कोणी द्यायचा?
बर.
म्हणजे असा यांचा बोगस कारभार या पैठण नगरीत आजपर्यंत राहिलेला आहे.
पण दुसरीकडे तुम्ही आरोप करताय, पण दुसरीकडे आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेमुळे ते सातत्याने जिंकताय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी म्हटलं की लाडकी बहीण आमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कुठेतरी याचं नुकसान पुन्हा होईल?
नाही, हे बघा, विधानसभेला लाडकी बहीण योजनेचं आम्हाला नुकसान झालेलंच नाही.
ते म्हणतायत झाले.
ते स्वतः म्हणतात, कारण यांना EVM hacking करायचं होतं, बाहेरचे नोंदवलेले मतं कुठंतरी लोकांच्या समोर येऊ द्यायचे नव्हते, त्यामुळं त्यांनी ही योजना आणली.
बर. बर. बर.
लोकांना सांगितलं लाडक्या बहिणीमुळे आम्ही निवडून आलो, असा विषय.
बर.
आणि लाडकी बहिणीचे कुठं हप्ते पडू लागले आता, त्यातल्या तर लाखो लाडक्या बहिणींना तर आता डिलीट मारलं गेलं, त्यांना हप्ता नाही, त्यांचं रद्द केलं सगळं.
हा. बर. बर.
अशा पद्धतीने ते लाडकी बहीणचा या ठिकाणी इफेक्ट होणार नाही. सर्व लाडक्या बहिणी सुद्धा आमच्या सोबत आहे. आणि या पैठण नगरीमध्ये भुमरेंचं सीट तर मी म्हणतो 3 नाही 4 नंबरला राहू शकतो.
ओके. पण माझा शेवटचा आणि मुख्य प्रश्न असेल, तुम्ही आरोप करताय वगैरे सगळं आहे, ते म्हणते विकास केलाय, पण दत्ता गोरडे जर नगरसेवक झाले, तुमच्या पॅनलचं जर नगरसेवक नगर परिषदेवर जिंकून आले तुम्ही, तर महत्वाचे काय बदल होताल आणि आता जे गोष्टी नाहीत त्या काय गोष्टी तुम्ही 5 गोष्टी सांगा आम्हाला ज्या तुम्ही करू शकता शहरात.
हे बघा, पैठण शहरातील संपूर्ण नागरिकांना माहिती आहे, मी 2 वर्ष नगराध्यक्ष होतो. त्या कार्यकाळामध्ये आज जे पैठण शहरातले सगळे प्रमुख रस्ते दिसताय हे आपण बांधलेले आहे.
मग ते गोल नाका ते बसस्टँड असेल, बसस्टँड ते शिवाजी महाराज पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गागाभट चौक असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते आशीर्वाद मंगल <coughs> कार्यालय असेल, हे सर्व रस्ते बांधण्याचं काम आपण केलं. धरण 0% असताना आपण त्या ठिकाणी पूर्ण पाणी दिलं, हे पैठणकरांना माहिती आहे. त्यामुळे या पैठण शहरामध्ये परत एकदा चांगला स्वच्छ शुद्ध पाणी पुरवठा होण्यासाठी आम्ही पहिला प्रयत्न या ठिकाणी करू. यांनी जो भ्रष्टाचार या ठिकाणी माजवलेला आहे हा भ्रष्टाचार उलथवून लावण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. दुसरं, यांनी जो दहशतवाद या पैठण नगरीमध्ये निर्माण केलेला आहे, दहशतवाद म्हणजे आता नवीन डेव्हलपमेंट प्लॅन व्हायचा तर आजूबाजूच्या सर्व शेतकरी जी जमीन आहे या जमीनधारकांना हे सांगतात तुमच्या जमिनीवर आरक्षण टाकू, याच्या जमिनीवर आरक्षण टाकू, आमच्यासोबत नाही राहिले तर तुमचे जमिनीवर आम्ही आरक्षण टाकू, असे धमकावण्याचं काम यांनी या ठिकाणी लावलेलं आहे. मी आज दहशतवादाच्या बाबतीमध्ये काही त्यांचे व्हिडिओ, ऑडिओ किंवा त्यांच्या बंधूंनी जे त्यांच्या मामाच्या मुलाला मारहाण केली होती ते सुद्धा मी आज फेसबुकला माझ्या अपलोड केलेलं आहे. त्यामुळे यांचा दहशतवाद हा पैठण शहराला माहीत झालेला आहे. आणि आता दिशाभूल, हे फक्त दिशाभूल करत करत आजपर्यंत या ठिकाणी आले.
हे होते उमेदवार दत्ता गोरडे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.